वर जात नाही.
त्याचं मतदान काय, त्याचं अपेक्षा एवढी भूक वाढली आहे. हा? होय.
वर जात नाही.
त्याचं मतदान काय, त्याचं अपेक्षा एवढी भूक वाढली आहे. हा? होय.
सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. निवडणुकासाठी मतदान प्रक्रिया पार पाडावी. मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करणे आवश्यक आहे. लोकशाही टिकवण्यासाठी मतदान आवश्यक आहे हे जरी सत्य असले तरी मतदार जागृतीसाठी शाळकरी विद्यार्थ्यांचा उपयोग करणे कितपत योग्य आहे असा सवाल निर्माण होणे स्वाभाविक आहे. मतदान प्रक्रियेसाठी जनजागृती हा एक माध्यमाचा प्रकार आहे. जनजागृतीसाठी अनेक माध्यमे आहेत आणि या माध्यमातून मतदानासाठी जनजागृती होऊ शकते आणि सध्या देशभरात अशी जागृती केली जात आहे. मात्र शाळकरी विद्यार्थ्यांचा यासाठी उपयोग करणे अत्यंत चुकीचे वाटते. सध्या परीक्षा येऊ घातल्या आहेत. ऐन परीक्षेच्या काळामध्ये शाळ शाळकरी विद्यार्थ्यांना, तेही पहिली, पाचवी, सहावी, आठवी, दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा वापर करणे उचित नाही असे बोलले जात आहे. या कामी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा उपयोग केला असता तर बरे झाले असते. सध्या उन्हाळ्याची तीव्रता आणि येऊ घातलेल्या परीक्षा याचा जर विचार केला तर सध्या या शाळकरी विद्यार्थ्यांचा जन जनजागृतीसाठी फेरी काढणे आणि घोषणा देऊन त्यांना गावोगाव फिरवणे हे कितपत योग्य आहे असा विचार लोकांच्या मध्ये व्यक्त केला जात आहे. पालकांनी तसेच अनेकांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आयोगाने याबाबत विचार करणे आवश्यक आहे.